नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडीमध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विकास निधीतनं विविध विकास कामे आता करण्यात येत आहेत. सर्वे नंबर चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या ठिकाणी ही कामे करण्यात येत आहेत. काय काय कामं आहेत आणि कोणत्या ठिकाणी ही कामे आहेत याची आता आपण उद्घाटन जे आहे त्याचं भूमिपूजन त्या कार्यक्रमामध्ये जात आहोत.
आज बोपोडीमध्ये सर्व नंबर चोवीस कमळाबाई वेडचा या ठिकाणी ड्रेनेजच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर सर्व नंबर पंचवीस येथे ड्रेनेजच्या कामाचं भूमिपूजन व सर्व नंबर सव्वीस या ठिकाणी विविध ठिकाणी ज्या वॉटर लाईन खराब झाल्या आहेत त्या वॉटर लाईन बदलण्यासाठी त्याचं एक भूमिपूजन, एकंदर असे चाळीस लाख रुपयाचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना त्याच्यामधून अनेक ड्रेनेजचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न, जो घाण पाणी येतं त्या पाण्याचा प्रश्नसुद्धा सुटेल.
अंगणवाडीच्या त्या सेविकांना सुरू करा, त्यांच्याकडे लॉग इन फास्ट त्यांच्या थ्रू पण होतं आणि
बंडूभाऊच्या ऑफिसला जा, नाही तर मग माझ्या ऑफिसला.
उपस्थित सर्व रहिवासी, आजच्या या छोट्याशा भूमिपूजनाच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार सिद्धार्थ शिरोळे, आनंदजी छाजेड आणि आजचे खरे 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 करविते कामाचे युवराज चिठ्ठीकर यांच्या प्रयत्नामुळे आजचं हे काम सुरू होतं आहे. कारण ते सारखे पाठपुरावा करत होते आमच्या मागे. लोकांच्या पाण्याचा प्रश्न अनेक दिवस तो घाण पाणी दारा येत होतं, त्यामुळे तो फार मोठा प्रश्न बनला होता. अशा अनेक चार पाच ठिकाणी हा विषय आपल्याला करायचा आहे, म्हणून आपण आज या ठिकाणी घेतले. कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे? बरं, बोल त्याप्रमाणे काम करायचं. इकडनं लगे दाखवलं ना,
त्या कोपऱ्याचं कनेक्शन तिथून कनेक्शन घेऊन इकडं
त्याला जोडायचं, म्हणजे इकडचं बंद करायचं,
इकडून जोडून असं येणार इकडे.
असं एक बेंड मारून
इथून नका जोडू, तिथून मला कनेक्शन जॉईन करा. तीन का चार पाच लागतं साहेबांनी दिले आपल्याला.
हा चालतंय.
त्यामुळे आजचं हे काम होत आहे. त्यामुळे आपले जी प्रश्न आहे, आपली जी समस्या आहे ती सुटणार आहे, तेवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण नारळ फोडावं.
टेकव आणि खाऊ.
हा ठेवा इथं. हा, नाही, सोडा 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 सोडा.
नाही
राहू दे. जोरात. कुठलं होतो? कुठं आहे ते? या सगळ्यांना.
बस बस.
हा,
चिपू चिपू
हॅलो, ठेवा. पाण्याची लाईन
सर्वे सर्वे नंबर सव्वीस मध्ये आज आपण पिण्याच्या पाईपलाईनसाठी दहा लाख रुपयाची निधी दिली आणि त्यासाठी उपस्थित आपले बंडूभाऊ ढोरे आहेत, आनंदजी छाजेड आहेत, आमचे अनिलजी भिसे आहेत, सुप्रीम चोंदे आहेत, युवराजजी आहेत, अकबरभाई आहेत, सचिन वाडेकर आहेत, अजून कोण आहे, सुभाष पाडळे आहेत, सगळेच जण इकडे उपस्थित सर्वच या परिसरातील राहणारे बंधू आणि भगिनींनो, मला खरंच खूप आनंद होतोय की तुम्हाला जी गरज आहे त्या गरजेसाठी आपली कुठेतरी निधी योग्य वेळेला पोचली
सर्व आहेत. ह्याला जास्त आहे. हा महत्वाचा ना.
Thank you sir.
आणि आपण युवराजजींसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांनी पाठपुरावा आणि आत्ताच थोड्या आधीच आमचा फोन झाला, ते रस्त्याचं
हा पाठपुरावा फार. हम्म.
Bombay Pune road.
Bombay Pune रोडला खड्डे कुठं पडलेत वगैरे ते मग घाटेचं बोलणं करून दिलं त्यांचं. पण अशी लोक जवळ असले की आपल्याला आपल्या परिसराबद्दल काळजी घेणारी लोक असतात आणि त्यामुळं आणि त्याच्यानंतर मला खरंच अभिमान वाटतो की आमचे सहकारी बंडूभाऊ आहेत. मी सांगतो जेवढं बजेट बोपोडीला आतापर्यंत सगळं आणलंय, बंडूभाऊंनी एवढं बजेट आणलंय आणि छोटी छोटी कामं, जसं आता ह्यातनं आपलं पाण्याचा प्रश्न सुटणार, अशी छोटी छोटी कामं गल्ली बोळात इतकी करून घेतली त्यांनी आणि इतका आग्रह असतो की खरंच सर्वसामान्यांसाठी झटणारे जे खरे आपले सगळ्यांचे लाडके बंडूभाऊ आहेत, तर त्यांचं सुद्धा मला मनापासून आभार मानावं असं वाटतो, त्याचं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही सगळेच जण आपल्यासोबत आहोत, कुठलीही अडचण असेल तर तुम्ही बिलकुल सांगा. आणि मी परत एकदा विनंती करतो की लाडकी बहीण योजनेचा आपण तातडीने फॉर्म भरा, त्या बंडूभाऊंना आपण सांगा, तिकडे आनंद आहेत आमचे, आणि सगळ्यांचं करून घ्या, कारण सतत पंधराशे रुपये प्रति महिना हे सरकारच्या माध्यमातून दर महिन्याला येणार आहे. आता हे आजीवन स्कीम आहे, तर त्याच्यामुळं आहे उपलब्ध सरकारने सरकारने सर्व महिलांसाठी एकवीस पासून ते पासष्ट वयोगटात वर कुठलाही डॉक्युमेंट फार काही मोठे नाही, त्याची स्क्रुटनी सुद्धा आत्ता नाही. फक्त आता आपण ताबडतोब त्याची फॉर्म भरला, रजिस्ट्रेशन दिलं की त्याचा आपण जास्तीत जास्त खूप महिलांना फायदा होईल. त्या छोटी अमाऊंट नाही आहे, त्याचा उपयोग योग्य ठिकाणी होऊ शकतो. मग त्याचा उपयोग कसा करायचा हे पण आपण बघू शकतो की बाबा ते पैसे जरी निदान आपण बाजूला करून ठेवले, जसं आपण त्याचे आपण जमा खात्यात करतो, त्याचा व्या काहीतरी त्याला अजून वेगवेगळे करून आपल्याला भविष्यात त्याचा उपयोग होईल, अशी सरकारची योजना आहे. त्यामुळे त्याचा पण लाभ घ्यावा आणि भविष्य काळामध्ये काही जरी काम असेल तर आपण आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत एवढी ग्वाही देतो आणि आपला हा पाण्याचा प्रश्न सुटेल ह्या त्याचा आनंद आणि समाधान आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त आहे एवढं नक्की सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. या या.
बाकी काही नाही ना?
ए सचिन, ते आपण त्या नंतर खायचं.
पण दहा लाख रुपयाचे ड्रेनेज लाईनचं काम आपल्या शिवाजीनगर मधील आपले तडफदार असे आमदार, आमचे मित्र आदरणीय सिद्धार्थ भाऊ शिरोळे आणि आपले धडाडीचे नगरसेवक प्रकाशभाऊ डोरे यांच्या मागणीनुसार त्यांनी हा फंड टाकलेला आहे आणि दहा लाखाचं काम अतिशय चांगलं या ठिकाणी पुढच्या काळात होणार आहे. इथून ड्रेनेज लाईन आपली त्या चौकापर्यंत ना भाऊ?
हा, पवळे पवळे गिरणी पण
त्या चौकापर्यंत पवळेच्या गिरणीपर्यंत जाणार आहे. आणि इथल्या ड्रेनेजचा जो प्रॉब्लेम आहे, पाणी जे साठते पावसाळ्याच्या काळात, ते सॉल्व्ह होणार आहे. आमदार साहेब आपल्या भागातून गेल्या दोन वर्षात अनेक वेळा त्यांनी जिथे जिथे गरज आहे तिथे त्यांचा जो डी पी डी सीचा फंड असतो तो त्यांनी प्रामाणिकपणे देण्याचा आपल्या या ठिकाणून नेहमी प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही मला माहितीच आहे, वेगवेगळ्या शासनाच्या योजना तुमच्यासाठी सरकारने आणलेल्या आहेत, याचं उद्घाटन आमदार साहेबांनी करावं अशी मी विनंती करतो.
तुमचं भरलं का नाही? झालं ना फॉर्म?
नको थांब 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 दोन.
चला बाळासाहेब,
आपल्या सर्वे नंबर पंचवीस मध्ये आज आपण सगळेजण इथे एक दहा लाखाचं ड्रेनेजचं आपण कामचं भूमिपूजन करतोय.
ऐक ऐक ऐक.
त्याला उपस्थित आपल्या या परिसरातील लोकप्रिय नगरसेवक आणि आमचे मोठे बंधू बंडू भाऊ ढोरे, उपस्थित आपल्या या मतदारसंघाचे अध्यक्ष आनंद छाजेड, उपस्थित इथे अकबरभाई आहेत, इथे आपले विसे आहेत, आमचे पाडळे आहेत, जन आहेत, आमचे परिसरातील महिला सर्व बंधू आणि भगिनींनो, मला खूप समाधान आहे की आज आपलं एक महत्त्वाचं काम इथं होतंय. ह्याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा बंडूभाऊ घेत होते आणि आपले ड्रेनेज जे तुंबतंय ते पाणी जे बॅक येत असेल किंवा असे जे प्रश्न आहेत ते आता थोडे थोडा तरी तुम्हाला ह्यातनं रिलीफ मिळेल. आणि आपण ह्या भागामध्ये बरीचशी ड्रेनेजची कामं, पिण्याच्या पाण्याची कामं ही आता मागच्या दीड दोन वर्षात केलेली आहेत आणि बरीचशी प्रश्न ही आता कमी कमी व्हायला लागलेत. मी तुम्हाला ग्वाही देतो की पुढच्या अजून एक ते दोन वर्षामध्ये आपल्या ह्या परिसरामध्ये, कारण बंडूभाऊ सारखे आग्रही असतात की आपले मेन तर सगळ्यात ड्रेनेजचाच प्रॉब्लेम जास्त असतो, आला तर पाण्याचं प्रेशर इथं बरं असतं का बंडूभाऊ?
हा बरं आहे.
त्यामुळं ड्रेनेजचे प्रश्न सोडवणे, पूर्णपणे सोडवण्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला काही जरी लागलं तर आम्ही आपल्यासोबत एवढी ग्वाही देतो. आणि आत्ता लाडकी बहीण योजनेचं सगळ्यांना कोणी राहिलं असेल तर आपण सगळ्यांना सांगा, त्याची जी नोंदणी आहे ती करून घ्यायची. तुम्ही केलीच असेल ना, तर त्याची सतरा ऑगस्टला पहिली मुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रात सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. त्यामुळं आपल्यापैकी कोणी राहू नये याची आपण नक्की काळजी घ्या. म्हणजे प्रत्येकाला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे असं नक्की बघा. आणि काही जरी वाटलं तर आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पैसे भेटला पंधराशे लक्षात
बोलो तुम्हाला. हे बघा साहेब, हे सर्व शेणाचं पाणी ना सर्व गल्लीमध्ये सर्वांच्या घरामध्ये येते. हे ही लाईन पलीकडची लाईन त्याच्या पलीकडची लाईन, हे बघा अशी परिस्थिती आहे. हे सर्व डायरेक्ट ड्रेनेज टाकून द्या ना, कारण हे सर्व उतार आहे इकडच्या बाजूला. बघा हे पूर्ण उतार आहे.
हा उतारच आहे, मग याला उत्तर काय?
हा सर्व पाणी डायरेक्ट गल्ल्यांमध्ये. उ- उतार म्हणजे जेसीबी इथं मारला मारलेला होता जेसीबी, आणि जेसीबीने उकरून सर्व वरती घेतली माती, त्याच्यामुळे इकडे उतार झाला आणि तिकडे चढ झाली.
नाही नाही उत्तर काय? हा हा
साहेब काय करणार, काय
आधी उतार नव्हता का इथे?
नव्हता उतार, पाणी मैदानात सापडलं.
करणार हे आता काय करायला लागेल आपल्याला असं?
आता हे संपूर्ण हलवून आम्हाला ना काय करून द्या की इथं पाणी येतं कामा नये गल्ल्यांमध्ये,
होय, आपले हे हलवान सांगा, उद्या सांगा तुम्ही भोईला सांगा, आरोग्य
प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि सीसीटीव्ही प्रत्येक रिक्षांमध्ये चोरी
म्हणजे आपला
हां
होती साहेब.
तुम्ही मागं बोला.
आनंद साहेबांना पण आम्ही प्रश्न मांडला होता.
नंबर चोवीस मध्ये आपले लोकप्रिय आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या फंडातून दहा लाखाचं या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम होत आहे. आपले लोकप्रिय नगरसेवक प्रकाशभाऊ ढोरे यांनी सुचवल्याप्रमाणे हे कामाचं नियोजन झालेलं आहे आणि आपली अनेक दिवसाची मागणी होती, कारण इथली ड्रेनेज लाईन बरीच जुनी झाली होती, त्यामुळं बऱ्याच तक्रारी होत्या या भागातल्या. तर या निमित्ताने आमदार साहेबांनी इथे लक्ष देऊन हा फंड दिलेला आहे.
पुढची पण करायची आणि मागची पण करायची.
या दोन्ही लेनचं काम ड्रेनेज लाईनचं हो या ठिकाणी पूर्ण होईल. लाईटची व्यवस्था तुम्ही सांगितली आहे, आपण त्यात लक्ष घालू. आमदार साहेबांनी पण सांगितलं, बंडूभाऊंनी सांगितलंय. त्यामुळं पुढच्या काळात राहिलेली कामं या ठिकाणी नक्की पूर्ण होतील. आपल्याला माहिती आहे की आमदार साहेब नेहमी आपल्या भागातून त्यांनी अनेक फंड आपल्या बोपोडी भागात दिलेला आहे, त्यामुळे मी त्यांचं आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करेन.
फोड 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 काय हां ते घेऊन जाईल लगेच घ्या अर्धा.
मागं सरका, मागं सरका, मागं सरका.
चलो भाभी फोडो एक. ए मुंगसे त्या शेवटच्या लाईनची करू ना, कमलाबाई भैरट काळची इथली.
रेल्वे लाईन आहे ना,
नाही लवकर चला पुढं.
लाईन चालू आहे, एक पुढचं एकदम चालू आहे, त्याच्यानंतर मधले दोन बंद आहेत.
अरे फोड एक. भाभी चला फोडो ना.
इकडे वाट सगळ्यांना इकडे दे बाकी ते अकबर पुढचं. हा, चला ते पुढचं.
दे दे अकबर खोबरा दे ना उधर दे. दिलंय. आता तुमचं काम आहे, काम कोण करणार आहे? हे आमच्या सगळ्या महिला सांगतील ते त्या पद्धतीने काम पण करून घ्या व्यवस्थित.
ते काय रे पिंट्या
आणि तुम्ही ते लाडकी बहीणचं केलं का? केलंय का? केलंय का?
बाकी गेले ना सगळ्यांनी, आले ना सगळे.
तुम्ही केलं ना? कोणाचं राहिलं असेल तर करून घ्या. आणि काही जरी वाटलं तर बंडू भाऊ आहे, मी आहे, आनंदजी आहे, ते सगळेच आम्ही इकडे सोबत आहोत. काही वाटलं तर आम्हाला तुम्ही कळवा आणि हे काम नीट होईल हे बघा आणि पुढचं काम हे परत सांगा.
आणि अजून काही पडलं की अजून परत आमदार साहेब आपल्याला पैसे देतील. आता पहिलं पुढचं सुरू करायचं का मागचं सुरू करायचं तुम्ही ठरवा.
त्या काका कांबळे ना आपलं त्याच्या घरी नेणार आहे का भेट. दादा दोन मिनिटं दादा बस.
चला विषय
दोन्ही बाय सांगली में.
ते स्टॉल अजून ते म्हणे, नाही नाही नाही, असं काही नाही.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेट आपल्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.